युवा पिढीमध्ये क्रेज असलेले टॅटू आर्ट आता नाशिक शहरातील टॅटू प्रेमीसाठी नाशिक शहरातील शांतीनगर मखमलाबाद नाका येथे नवीनच सुरू झालेली आर टॅटू स्टुडिओ टॅटू प्रेमीसाठी ऑफरमध्ये टॅटू घेऊन आलेली आहे. आर टॅटू यांच्या नवीन स्टुडिओच्या एकोणावीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता उद्घाटन सोहळा पार पाडला. तसेच विघ्नहर्ता इंटेरियर व होम डेकोर यांच्या सुद्धा शॉपचे उद्घाटन सोहळा पार पडले. रणजित झापर्डेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
नमस्कार, मी ऋषभ मोगरे. आपला शांतीनगर परिसरात आपण एक नवीन टॅटूचा स्टुडिओ ओपन केलेला आहे. तर त्यानुसार आम्ही सर्व प्रकारचे टॅटू करतो. आपले tribal tattoo, animal tattoos, portrait tattoos वगैरे आपले हे मी केलेले टॅटू आहेत. या प्रकारचे आपण सर्व टॅटू करतो. जे काही आपल्याला म्हणजे आपल्याला कोणता पण टॅटू हवा असेल, आपण फक्त इमेज घेऊन या, आपण सगळे टॅटू इथं करू शकतो. टॅटूज नावाने आपलं स्टुडिओ आहे बँक ऑफ इंडियाच्या शेजारी शांतीनगर बस स्टॉपच्या इथे मखमलाबाद रोडला. तर आपण नक्की भेट द्या. आपल्याला जे काही टॅटू, ज्या प्रकारचे टॅटू करायचे असेल, आपण सर्व टॅटू करू शकतो. Portrait tattoo, animal tattoo, minimal tattoos वगैरे जेवढे काही टॅटू आहे, तुम्हाला जी काही रिक्वायरमेंट असेल आपण ते सर्व पूर्ण करू शकतो. आणि आपण ऑफर्स ठेवलेले आहेत. आपलं नवीन शॉप अस नवीन स्टुडिओ असल्यामुळे आपण साडेचार इंचपर्यंत जे नेम टॅटू असतात ते आपण फक्त हजार रुपयात ऑफर ठेवलेली आहे. तर आपण लवकर भेट द्या आणि लवकरात लवकर तुमचे काही क्युरीज वगैरे असतील टॅटूबद्दल तर ते पण आपण सॉल्व्ह करू. तुम्ही लवकरात लवकर भेट द्या. स्क्रीनवर दिसेलच आपल्याला, फॉलो करा आणि जे काही टॅटू आम्हीच केलेले आहे ते सर्व तुम्ही बघू शकता त्या पेजवर. तर लवकर नक्की भेट द्या आमच्या स्टुडिओला. धन्यवाद.
मित्रांनो, माझं नाव प्रकाश नामदेव मुळाने.
आणि मी प्रवीण शिवशंकर वाघ.
तर आजच आज रोजी आपल्या अ, शॉपचं उद्घाटन झालेलं आहे. शॉपचं नाव आहे विघ्नहर्ता इंटेरियर आणि होम डेकोर. तर यामध्ये आपल्याकडे पूर्ण घरातील जे काही लागणारे सर्व्हिसेस आहेत, म्हणजेच kitchen trolley, furniture, fabrication, wallpaper, carpet, flooring, grass, curtains, जेवढे पण काही व्हरायटीज आहेत ते तुम्हाला सर्व काही बघायला मिळतील.
ते पुरले मला.
आमचा ॲड्रेस आहे Shyam plaza society, Shantinagar bus stop, bank of India शेजारी, मखमलाबाद रोड, नाशिक. तर याच प्रकारे आपण खालील दिलेल्या नंबरवर पण व्हिजिट देऊ शकता, इंस्टाग्राम I D आणि मोबाईल नंबरवर. नंबर आहे eight four one two double zero two triple four आणि दुसरा नंबर आहे double nine two zero two four three five zero nine. हा व्हॉट्सअप नंबर पण आहे. तुम्ही यावर आपली रिक्वायरमेंट काय असेल ते तुम्ही टाकू शकता. यावर आम्ही तुमचं नक्कीच मदत करू.